नमस्कार मैत्रिणींनो, गौराईच्या शुभेच्छा. ह्या माझ्या ताईकडच्या गौराई आहेत. बघा, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. गौराईच्या स्वागतासाठी आम्ही सुंदर अशी रांगोळी आणि सगळ्या बहिणींनी मिळून हे डेकोरेशन केलेले आहे. अंबाबाईची मूर्ती इथं साकारलेली आहे. त्यानंतर गौराईच्या आगमनाची तयारी करताना तुम्हाला दिसत आहे. गौराईचे आगमन झाले की मन कसं प्रसन्न होते. त्यानंतर तुम्हाला सर्व आनंदाचं वातावरण इथं दिसून राहिले असेल. अतिशय उत्साहात गौराईच्या पूजनाची तयारी सुरू आहे. डेकोरेशनमध्ये एक पिंड पण तयार केली आणि त्या पिंडीची पूजा करताना इथे गौरी देवी तुम्हाला दाखवलेली आहे. गौराईच्या आगमनाने मन कसं प्रसन्न होऊन जातं, सगळ्यांचा आनंद द्विगुणित होते. यानंतर आता गौरी पूजनाची तयारी झालेली आहे. सुंदर रांगोळी दिसत आहे आणि नैवेद्य पण तयार आहे. नैवेद्यात आमच्याकडे सोळा प्रकारच्या भाज्या, पुरणपोळी, फळं, त्यानंतर आंबील आणि सर्वच परिवार एकत्र येतो. प्रत्येक देवीच्या सोळा सोळा वस्तू असा पंचपक्वान्नाचा भोग आमच्या विदर्भाकडे गौराईला दाखवला जातो. केळीच्या पानावर गौराईचा नैवेद्य दाखवतात आणि यांना आम्ही ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी आणि महालक्ष्म्या असं सुद्धा म्हणतात. खूप काटेकोरपणे हा नैवेद्य केला जातो. सुंदर असं केळीच्या पानावर सगळ्यांनी मिळून हा नैवेद्य सजवला आहे आणि पान वाढलेलं तुम्हाला दिसत आहे. सोळा प्रकारच्या भाज्या, चटण्या, दूध, दही, खीर सर्व नैवेद्य केले जातात. बघा किती सुंदर अशी आरास केलेली आहे, आगमनाची तयारी केलेली आहे. सगळीकडे देवीचे पावलं काढून देवीच्या आगमनाने मन कसं प्रसन्न होते. त्यानंतर देवीची आरती केल्या जाते. आरती केल्यानंतर हे दिवे बघा, सोळा प्रकारचे दिवे प्रज्वलित केले जाते. विविध प्रकारच्या भाज्या, आमट्या तुम्हाला दिसत आहे. हा नैवेद्य दाखवल्यानंतर आमच्याकडे अशी भावना आहे की या नैवेद्यातलं देवी काहीतरी ग्रहण करते आणि एखाद्या पोळीचा तुकडा किंवा पापडाचा तुकडा तुम्हाला मोडलेला दिसेल. सगळ्या सुवासिनी नी पूजनाची तयारी करून गौरीच्या आगमनाला उत्साहात सहभाग घेतला आहे. आणि आमच्या ह्या गौराई तुम्हाला खुललेल्या अशा प्रसन्न दिसत आहे. यावेळेस आम्ही गौराईचा हा साऊथ इंडियन लुक केलेला. तुम्हा सर्वांनासुद्धा गौराईचे आशीर्वाद.